नमस्कार मित्रांनो, ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. MCITR typing practice tool Krutidev हे सॉफ्टवेअर आपल्याला माहीतच आहे, आपण हे परचेस केलेलं आहे. खूप सारे विद्यार्थी या सॉफ्टवेअरवरती प्रॅक्टिस करतात आणि खूप चांगले चांगले त्यांचे स्पीड वाढलेला आहे, चांगले मार्क्स येतात. काही विद्यार्थ्यांचे 300 शब्दाच्या वरती शब्द टाईप होतात आणि खूप सारे विद्यार्थी असे की त्यांची प्रॅक्टिस ऑलमोस्ट पूर्ण कंप्लीट होत आलेली आहे, मॅक्झिमम प्रॅक्टिस झालेली आहे. काही विद्यार्थ्यांनी आता आता नवीनच हे सॉफ्टवेअर घेतलेलं आहे, तरी पण याच्यामध्ये थोडेफार काही मुलांना एरर येतात किंवा त्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत. आता त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम जो आहे का शब्द जर आपण प्रॉपर टाईप केला तरी तो चुकीचा दाखवतो, अशा काही मुलांच्या मला मेसेज येतात किंवा कॉल्स येतात. त्या संदर्भातलाच मी एक मेसेज तुम्हाला दाखवतो. जर तुम्हाला आता स्क्रीनवरती एक मेसेज दिसतो, एका विद्यार्थ्यांनी पॅसेज नंबर 25 टाईप केलेला आहे आणि त्यांनी इथे एक शब्द टाईप केलेला आहे बँकॉकच्या बैठकीत, जबकी त्यांनी त्याचं म्हणणं आहे की मी प्रॉपर टाईप केला तरी तो रेड अक्षरात दाखवतोय, म्हणजे तो शब्द चुकीचा आहे आणि त्याच्या म्हणण्यानुसार त्यांनी शब्द तो प्रॉपर टाईप केलेला आहे. असे एरर खूप विद्यार्थ्यांना याच्या अगोदर आलेले आहेत. अजूनही काही विद्यार्थ्यांना, नवीन विद्यार्थ्यांना येतील, काही विद्यार्थ्यांना याची टेक्निक समजून आलेली आहेत, हा शब्द कसा लिहायचा किंवा काय मेथड वापरायची. पण जे विद्यार्थी हे सॉफ्टवेअर वापरतात आणि त्यांना असे जर एरर येत असेल तर शब्द प्रॉपर टाईप केला तरी तो चुकीचा दाखवतो, तर तो कोणत्या मेथडनी लिहायचा किंवा तो कसा टाईप करायचा आणि त्यासाठी काय करेक्ट कॅरेक्टर्स आहे किंवा काय कोड्स आहेत, याची पद्धत कशी वापरायची ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता तुम्हाला पॅसेज नंबर 25 समजलेला आहे. शब्द तुम्ही लिहिलेला आहे बँकॉकच्या बैठकीत. आता इथं काय लिहिलेलं आहे बँकॉकच्या, म्हणजे जो जो डॉट आहे ना मित्रांनो, याला मी झूम वाढवतो थोडंसं, तरी पण तो शक्यतो दिसणार नाही. परत त्याला ऍडजस्ट करतो मी थोडंसं, ठीक आहे. आता इथं बँकॉकच्या बैठकीत म्हणजे अनुस्वार आहे, एक तर त्या बीच्या याच्यावरती अनुस्वार असेल किंवा कच्या याच्यावरती अनुस्वार असेल, जबकी तो त्या अर्धा चंद्रामध्ये तो दिसत नाहीये, एकावर एक ओव्हरराईट झालेला असेल. तर आता याचं सोल्युशन कसं करायचं किंवा तो करेक्ट वर्ड कोणता आहे, कसा टाईप करायचा की ज्याने तो करेक्ट वर्ड येईल. तर मित्रांनो यासाठी सोपी पद्धत आहे, सोपी मेथड आहे. मी तुम्हाला टेलिग्रामवरती 100 पॅसेजचं एक मराठीचं फाईल दिलेले आहे वर्डची, जी कृतिदेवमध्ये आहे आणि तेच पॅसेज आपल्याला इथं आपण टाकलेले आहे. फक्त एक पॅसेज त्यातला मिसमॅच असेल काहीतरी, पण ते 100चे 100 पॅसेज जे आहेत ते सेम पॅसेज इथं आहेत आणि हेच पॅसेज त्या फाईलमध्ये आहेत. तर आता आपल्याला 25 नंबरची पॅसेज जो आहे आपला तो त्या फाईलमध्ये तो 25 नंबरचा पॅसेज आपल्याला शोधायचा. तर पहिले तर आपण ती फाईल ओपन करूया. ओके, मी आता ती फाईल ओपन केलेली आहे 100 मराठी पॅसेज नावाची आणि त्यामध्ये तो पॅसेजचा क्रमांक मी शोधलेला आहे. इथे पण आपल्याला तो 26 नंबरचा पॅसेज दाखवतो आणि इथं आपल्याला तो शब्द शोधायचा आहे बँकॉकच्या बैठकीत. आता मी त्या शब्दाला सिलेक्ट केलेला आहे. इथं बँकॉक शब्द जो आहे त्याला मी सिलेक्ट केलेला आहे आणि याला फॉन्टमध्ये जाऊन त्यासाठी ठिकाणी मी इंग्लिश फॉन्ट घेतो. काय घेतो? English font. जर मी इंग्लिश फॉन्ट घेतले तर तिथं तुम्हाला इंग्लिश कॅरेक्टर दिसेल. आता लक्षात ठेवा, इंग्लिश कॅरेक्टर दिसल्यावर तुम्हाला कळेल सी ला तुमचा वर्ड काय आहे तर बी आहे, डब्ल्यू ला काय वर्ड आहे तर तुमचा अर्धा चंद्र आहे. बघा ए ला तुमचा अनुस्वार आहे, ए ला काय अनुस्वार, डी तुमचा क, के त्याला काना, परत डब्ल्यू अर्धा चंद्र, परत डी अर्धा क, पी ला तुमचा च आहे, सेमी कॉलन म्हणजे य आणि त्याला काना, के म्हणजे काना. आता याला जर मी परत कृतिदेव मध्ये कन्वर्ट करतो 055 तर बघा बँकॉकच्या, तर लक्षात ठेवा इथं बँकॉकच्या शब्दामध्ये तो डॉट जो आहे तो ओव्हरराईट झालेला आहे, जबकि तो त्या अर्धा चंद्रामध्ये दिसत नाही. मग अशा वेळेस काय करायचं की त्याला इंग्लिश फॉन्ट मध्ये कन्वर्ट करून चेक करा त्याच्यामध्ये कोणता कॅरेक्टर लपलेला आहे, किंवा सेम टू सेम तुम्ही सगळे कॅरेक्टर जर तिथे टाईप केलं तर तो शब्द तुमचा बरोबर येणार. चला तर आपण त्याला चेक करूया परत तो शब्द बरोबर येतो की नाही येत. ठीक आहे, आता आपण परत आपल्या सॉफ्टवेअर मध्ये आलेलो आहे. याच्यामध्ये मी स्पेस बार देत वर्ड पुढे जातो, कारण आपल्याला फक्त तो शब्द चेक करायचा आहे. त्या शब्दापर्यंत आलेलो आहे. आता आपल्याला शब्द टाईप करायचा आहे. सी टाईप केला, डब्ल्यू टाईप केला, ए टाईप केला, डी टाईप केला, त्यानंतर त्याला काना दिला, परत डब्ल्यू टाईप केला, परत डी टाईप केला, अर्धा च टाईप केला, ए टाईप केला आणि त्याला काना दिला आणि स्पेस बार दिला. बघा शब्द काय आला, ग्रीन झाला, म्हणजे तो झाला करेक्ट. मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना असाही प्रश्न पडला असेल, सर जर असा पॅसेज जर आम्हाला आला त्याच्यामध्ये जर जो अनुस्वार आहे तोच जर दिसत नसेल तर आम्ही टाईप कसं करणार, किंवा मग कळणार कसं की याच्यावरती अनुस्वार आहे किंवा नाही, त्यांनी आमचे मार्क जाऊ शकतात किंवा तो शब्द चुकीचा येऊ शकतो. मित्रांनो, वरचा जो फॉन्ट आपण यूज केलेला आहे तो आहे कृतिदेव 055 आणि आपण टाईप पण करणार आहोत ते कृतिदेव 055 मध्ये. आता त्या फॉन्टचा आकारच तो आहे, त्याची लेआउटच ते, त्याची जी स्टाईल आहे तीच तशाच पद्धतीची आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये तो अनुस्वार दिसणार नाही. पण ज्यावेळेस तुम्हाला कोर्ट पॅसेज देईल त्यावेळेस ह्या गोष्टीची पूर्ण काळजी घेईल, तर तुम्हाला तो शब्द प्रॉपर दिसेल, वाचता येईल. तो जो पॅसेजचा होऊ शकतो फोटो असेल किंवा वेगळ्या फॉन्टमध्ये तो टाईप केलेला असेल की जेणेकरून तुम्हाला प्रॉपर तो शब्द दिसेल आणि तो शब्द तुम्हाला कृतिदेव 55 मध्ये टाईप करायचा आहे, किंवा होऊ शकतं जर ISM वरती एक्झाम घेतली तर ISM मध्ये तो टाईप करायचा आहे. सध्या आपल्या टायपिंगची आपण प्रॅक्टिस करतो कृतिदेव 55 मध्ये, तर त्या ठिकाणी तुम्हाला तो कृतिदेव 55 मध्ये टाईप करायचा आहे. त्याच्यावर पॅसेजमध्ये तुम्हाला असेच शब्द येतील असं तुम्ही गृहीत धरू नका आणि त्याच्यावरती परत तुम्ही प्रश्न उद्भवू नका का मला पॅसेजमध्ये असाच प्रश्न येईल का ज्याच्यात अनुस्वारच दिसत नाही, मग आम्ही टाईप कसं करणार. तर त्याची काळजी पूर्णतः आयोग घेईल, तर जेणेकरून तुम्हाला तो पॅसेज पूर्ण व्यवस्थित दिसेल आणि तोच पॅसेज तुम्हाला टाईप करायचा आहे. मग होऊ शकतो ते प्रिंटआउट असेल, हार्ड कॉपी किंवा सॉफ्ट कॉपी स्क्रीनवरती असेल. पण सध्या आपण आपला पॅसेज दिला आहे तो कृतिदेव 55 मध्ये दिलेला आहे, त्यामुळे त्याची स्टाईलच तशी आहे. त्याच्यामुळे काही शब्द तुम्हाला असे कन्फ्यूज होतील, जेणेकरून तुम्ही प्रॉपर जरी टाईप केले तरी ते तुम्हाला असं वाटतील चुकीचे टाईप केले. तर मित्रांनो, त्यासाठी आपण आपली ही पद्धत वापरा, तर नक्कीच तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. अशा प्रकारे तुम्हाला एखाद्या शब्दाबद्दल जर काही डाऊट असेल किंवा तो तुम्हाला कळत नाही का तो कशा प्रकारे लिहिला असेल, तर त्यासाठी मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये जाऊन 100 मराठी पॅसेज ही फाईल ओपन करायची आणि ह्या फाईलमध्ये जो शब्द तुम्हाला अडखळतो त्या शब्दाला इंग्लिश फॉन्टमध्ये कन्वर्ट करायचं आणि परत तुम्ही पाहिजे तर त्याला मराठी फॉन्टमध्ये कन्वर्ट करा, परत तो मराठीमध्ये तुम्हाला दिसेल. म्हणजे तर काय, याच्यावरून तुम्हाला कळेल की त्याच्यामध्ये काही अजून हिडन अक्षर आहे किंवा काही सिम्बॉल्स आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला असे येणारे जे एरर्स आहेत हे सगळे सॉल्व्ह होतील, एकही तुम्हाला टाईप करताना एरर येणार नाही आणि त्यासाठी कशा प्रकारे टाईप करायचं हे तुम्हाला कळेल. खूप मोठी समस्या होते विद्यार्थ्यांसाठी, ही आपण एकदम चुटकीमध्ये त्याला सॉल्व्ह केलेला आहे. त्यासाठी ही पॅसेजची फाईल मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता. व्हॉट्सअपला मेसेज टाकू नका का मला मराठीची पॅसेजची फाईल पाठवा, आपण टेलिग्राम चॅनल ऑलरेडी ही फाईल पाठवलेली आहे, तिथनं तुम्ही डाउनलोड करा आणि हिचा उपयोग करा तुम्हाला जे जे शब्द अडखळतात त्यासाठी. मित्रांनो, आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.